सूत्र 89. पश्य भूतविकारांस्त्वं भूतमात्रान यथार्थतः तत्क्षणाद बंधनिर्मुक्तः स्वरूपस्थो भविष्यसि. जेव्हा तू भौतिक विकारांना केवळ भौतिक स्वरूपातच ओळखशील तेव्हा त्याच क्षणी तू बंधनातून मुक्त होऊन आत्मस्वरूपात लीन होशील. नाथ सांगतात, हे जग शरीर, मन, बुद्धी याच्याशी संबंधित आणि त्यावरच अवलंबून आहे. यांच्यासह ह्यांच्यामुळे निर्माण होणाऱ्या सर्वच गोष्टी क्षणभंगूर आहेत, तात्पुरतं आणि तात्कालिक सुख देणाऱ्या आहेत. परंतु त्यांच्यातच शाश्वत आनंदाचा शोध घेणं व्यर्थ आहे. मात्र ज्ञानाअभावी माणूस इंद्रिय सुखात म्हणजे रूप, रस, गंध, स्पर्श, श्रवण ह्या पंचज्ञानेंद्रियांपासून मिळणाऱ्या सुखातच रमून आणि दमून जातो. राग, द्वेष, मत्सर, हेवा, ईर्षा, लोभ, मोह इत्यादी विकारांबरोबरच ममता, स्नेह, परोपकार, प्रेम इत्यादी तथाकथित सद्भावनांमध्येही स्वतः अडकतो आणि संबंधितांनाही अडकवतो. सगळ्यावर कडी करणारा आणि सगळ्याच्या मुळाशी असणारा अहंकार तर सुटता सुटत नाही. या सगळ्या गोष्टींमुळे माणूस भौतिक जगाला आणि स्वतःच्या शारीरिक अस्तित्वालाच सत्य मानतो आणि तिथेच फसतो. भौतिक जगातील सर्वच सुख बहिर्मुखी असल्यानं त्याची दृष्टी आणि धावही त्याच दिशेनं जात राहते. आपल्या स्वरूपाच्या परिचयापासून तो वंचित राहतो. परंतु ज्ञानी माणूस मात्र भौतिक जगालाच सत्य आणि शाश्वत मानण्याची चूक करत नाही. तो विकार, वासना आणि अहंकार यांच्या पूर्तीच्या मागे धावत नाही, कारण त्यातील फोलपणा आणि आनंदाचा आभास यांची त्याला जाण आलेली असते. त्याला आत्मतत्वाचं भान आलेलं असतं. सत्य, नित्य, केवल आत्मस्वरूपाचं ज्ञान झालेलं असतं. हे ज्ञान ज्या क्षणी होतं त्या क्षणी तो भौतिक जगाच्या आणि तिथल्या सुखांच्या बंधनातून तसंच दुःखांच्या पाशातून मुक्त होतो, कारण तो सर्व प्रकारच्या द्वंद्वांच्या पलीकडे गेलेला असतो.
आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती परिस्थितीकडे तो साक्षीभावानं आणि सम्यक दृष्टीनं पाहू लागतो. त्याचं प्रत्येक कर्म कृती होऊन जातं. आशा, अपेक्षा, आसक्ती आणि अहंकार यांच्या अत्यंत घातक बंधनापासून तो मुक्त होतो. केवल चैतन्याचं, आत्मतत्वाचं स्वरूप त्याला ज्ञात होतं आणि त्या क्षणीच तो खऱ्या अर्थानं मुक्त होतो. हीच खरी मुक्ती, हाच खरा मोक्ष. त्यासाठी दृष्टीत आणि वृत्तीत परिवर्तन होण्याची गरज आहे. आत्मज्ञानानंच हे शक्य आहे. भौतिक जगाला केवळ भौतिक रूपातच ओळखून त्याचा त्यात न अडकता फक्त स्वीकार करणं महत्त्वाचं. त्यासाठी आत्मज्ञानच व्हायला हवं. बंधनमुक्ती मिळवल्याशिवाय आत्मस्वरूपात विलीन होता येणार नाही. ह्या जगाला त्याच्या सत्यरूपात ओळखणं म्हणजेच ज्ञान प्राप्त करणं हे महत्त्वाचं सूत्र महाज्ञानी गुरु श्री अष्टावक्र मुनींनी इथे सांगितलं आहे.